कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. रहिमतपूर नगर परिषदेत निवडणूक निर्णय अधिकारी संगमेश कोडे यांच्या मार्गदर्शनाखाली नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी प्रत्येक वार्डनिहाय स्वतंत्र टेबलाच्या माध्यमातून यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. नामनिर्देशन पत्राची माहिती घेण्यासाठी पहिल्या दिवशी अनेकांनी नगर परिषदेत गर्दी केली होती. संगमेश कोडे यांच्यासह संबंधित टेबलावरील कर्मचारी प्रश्न उपस्थित करणाऱ्यांच्या शंकांचे निरसन करत होते. नामनिर्देशन पत्र कसे भरावे, कुठे भरावे याबाबतची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी संगमेश कोडे यांनी दिली.
नमस्कार, मी संगमेश कोडे, निवडणूक निर्णय अधिकारी, रहिमतपूर नगर परिषद. आजपासनं म्हणजे 10 तारखेपासनं नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी नगर परिषद रहिमतपूर येथे जो हॉल आहे तिथं नामनिर्देशन पत्र स्वीकारले जात आहेत. नगर परिषदमध्ये आपण एंट्री केल्यानंतर आपण प्रत्येक वार्डसाठी एक सेपरेट टेबल तयार केलेला आहे. म्हणजे जे कोणी फॉर्म भरले असेल ज्यांनी ऑनलाईन, त्याची प्रिंट घेऊन येतील, त्याची प्राथमिक छाननी त्या टेबलवर केली जाईल आणि त्यानंतर फॉर्म निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये स्वीकारण्यात येईल. 10 आपले वार्ड आहेत, प्रत्येक वार्डामध्ये दोन दोन जागा आहेत. प्रत्येक वार्डसाठी एक सेपरेट टीम आपण नेमलेली आहे, जेणेकरून उमेदवारांना वेळ लागणार नाही फॉर्म जमा करण्यासाठी आणि तपासून घेण्यासाठी. आपले जे फॉर्म आहेत ते नॉमिनेशन फॉर्म सुरुवातीला आपल्याला ऑनलाईन भरायचे आहेत. आपण स्वतःच्या मोबाईलवरती किंवा स्वतःचं लॉग इन करून आपल्या घरी किंवा सेतू केंद्रात किंवा कुठंही ऑनलाईन आपण आपला फॉर्म भरू शकता. त्याची भरल्यानंतर त्याची प्रिंट आपल्याला काढायची आहे, त्याच्यावरती स्वाक्षरी करून तो फॉर्म आपल्याला सर्व कागदपत्रांसह इथं जमा करायचा आहे. 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत, रोज 11 ते 3, 17 तारखेला शेवटची तारीख आहे, दुपारी 3 वाजता नामनिर्देशनपत्र स्वीकारण्याची कालावधी संपणार आहे. तर जे इच्छुक आहेत आणि ज्यांना अडचणी असतील त्यांनी संपर्क साधला इथं कार्यालयात की ज्यामध्ये आपल्याला काही अडचणी असतील, काही शंका विचारायच्या असतील तर त्याचं शंका निरसन देखील प्रत्येक वार्डनिहाय आपण टेबल बसवलेला आहे, त्या ठिकाणी कर्मचारी आहेत, ते आपलं शंका निरसन देखील करतील. धन्यवाद.